साहेब, काय होतंय का, उद्दिष्ट आहे आपलं समजा 10,000 तिथे अंत्योदयचं, पण आपले दिव्यांग आहे तिथं 15-20 हजार, तर ते मॅच होत नाही. आपण काय करतोय, अंत्योदयचे जे श्रीमंत लोक आहे ते कमी करतो आणि जे उचलत नाही धान्य ते उद्दिष्ट आपण दिव्यांगात घालतोय. पण त्याच्यामध्ये ह्या प्रॅक्टिसमध्ये काही त्याला भेटलं नाही. मी त्याचा खूप अभ्यास केला, आपण सुद्धा खूप आम्हाला मदत केली, परंतु प्रश्न असा आहे का त्या एकंदरीत दिव्यांग आणि उपलब्ध असणारं उद्दिष्ट हे मॅच नाही होत. एकतर केंद्राला योजना वाढवून मागावं लागेल, नाही तर राज्याची दिव्यांगासाठी ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, एका घरात चार चार दिव्यांग आहे, अध्यक्ष महोदय, त्यांना अन्न सुरक्षा आहे ना, मग ते आपण एक तर स्वतंत्र योजना करा, नाहीतर आम्हाला सांगा इतक्या दिवसात आम्ही स्वतंत्र योजना करतो, केंद्राकडून वाढवून घेतो. कोणताही दिव्यांग उपाशी झोपता कामा नये याची खबरदारी तुम्ही घेणार हे आम्हाला आत्मविश्वास आहे. तो घ्यावा. या उत्तरातून किमान ते समाधान जावं, त्यांना तितका आशेचे किरण या तुमच्या उत्तरातून भेटलं पाहिजे ह्याच अपेक्षा आहे. आणि तो फसवणुकीचा गुन्हा तुम्ही दाखल करणार नाही मला माहीत आहे. दोन उत्तर आमचे अजून बरोबर आले नाही, तुमच्याकडून अपेक्षा आहे.
अध्यक्ष महोदय, या दिव्यांगाच्या बाबतीमध्ये मगाशी सांगितलं, यांच्याशी चर्चा झाली. पुन्हा एकदा तातडीनं बैठक बोलून त्यांच्याबरोबर चर्चा करून त्यांचे जे दिव्यांगाच्या संदर्भातले जे आहेत प्रश्न, सर्व प्रश्न लवकरात लवकर आपण मार्गी लावू.